सोहळे सुतारसमाज शैक्षणिक व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने विश्वकर्मा जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. याबाबत अधिकृत असे की श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त धुळे येथील सोहळे सुतारसमाज शैक्षणिक व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने धुळे शहरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीतील लेझिम पथक, हत्तीवर आरूढ असलेला छत्रपतींचा पुतळा साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. या मिरवणुकीत समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाले होते. तर शहरातील दशेरा मैदानपासून सदरची ही मिरवणूक काढण्यात आली. सुरुवातीला विश्वकर्मा चौक या ठिकाणी चौकाचा पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. तदनंतर श्री विश्वकर्मा महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर मालेगाव रोडवरील श्री विश्वकर्मा भवन या ठिकाणी या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. तर मिरवणुकीत समाज बांधव सहपरिवारासहित सहभागी झाले होते. मिरवणुकीपूर्वी सकाळी 8 वाजता सत्यनारायणची महापूजा, होम हवन कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर 11 वाजेला सुमार मिरवणुकीला या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीनंतर महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर 3 ते 5 या वेळेत रांगोळी स्पर्धा, नेत्र तपासणी शिबिर व सायंकाळी 5 वाजता बक्षीस वितरण कार्यक्रम देखील होणार असल्याचे सांगण्यात आले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल वाडेकर, उपाध्यक्ष ईश्वर वाडेकर, सचिव विजय सोनवणे, सहसचिव तुषार वाघ, खजिनदार केतन बागुल, खजिनदार सत्यम बोरसे, कार्याध्यक्ष भूषण बागुल, स्वागताध्यक्ष संतोष वाघ, देवेंद्र शेलार, त्याचबरोबर समाजाचे नेते AB वाघ, दीपक शेलार आदी सर्वच मान्यवर या ठिकाणी या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर यावेळेस शिवसेनेचे हिलाल माळी यांनी देखील या ठिकाणी भेट दिली. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली.
भगवान विश्वकर्मा जयंती निमित्त आज सुतार समाज सेवा मंडळ अंतर्गत प्रभू विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात येत आहे. या जयंती साजरी करण्यासाठी प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव समिती स्थापन करण्यात आली. या ठिकाणी राहुल वाडेकर मोहाडी यांच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली व ईश्वर वाडेकर यांची उपाध्यक्षपदी निवड करून आजची जयंती मोठ्या थाटामाटात संपन्न करत आहोत. पूर्ण धुळे शहरात समाज बांधव ही जयंती विविध माध्यमातून साजरी करत आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी दसरा मैदान चौक या ठिकाणी माजी आमदार आदरणीय आज माटे यांच्या हस्ते पूजन करून विश्वकर्मा भवन येथे नेत्र तपासणी व रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता प्रभू विश्वकर्माची महाआरती होऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये माजी महापौर केडी मिस्त्री, माजी नगरसेवक तथा आमच्या समाजाचे नेते आदरणीय आबासाहेब जोगी वाघ, तसेच आमचे मंडळाचे उपाध्यक्ष तात्यासाहेब बागुल, मी स्वतः नगरसेवक दीपक शेलार, किशोर शेलार, किरण वाघ, विजय वाघ, संतोष वाघ आणि सगळी मंडळी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहे. या माध्यमातून सर्व समाज बांधवांना, सर्व विश्वकर्मा बांधवांना या विश्वकर्मा जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय विश्वकर्मा, जय महाराष्ट्र.
22 फेब्रुवारी 2024 विश्वकर्मा जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वकर्मा जयंती उत्सव समिती 2024, सुतार समाज सेवा मंडळ केंद्रीय, तसेच धुळेकर ग्रामस्थ शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ धुळे शहर, तसेच मोहाडी आणि धुळे मंडळ यांच्याकडून.
रॅली.